प्रेमाचे भाग-5. इतका वेळ उंदराच्या भीतीने निघणाऱ्या आरोळ्या अचानक बंद झाल्या होत्या. समोर जे घडले होते त्या गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीणच झाले होते. कुमुद तोपर्यंत घरात येऊन पोचलेली होती. तिला काहीच कळेनासं झालं. शरद खाली कोसळलेला होता. संदीप भानावर आला होता. अंकिता मोठ्या धक्क्यात होती. तोंडातून एक शब्दही बाहेर पडत अशा अवस्थेत ती नव्हती. समोरचे चित्र बघून कुमुदने तोच अंदाज लावला जो लावायला पाहिजे होता. शरदने निर्लज्जपणे पुन्हा हे विकृत कृत्य करण्याचा प्रयत्न केला असेल तिला असे भासले. तिने लगेच दरवाजा बंद करून घेतला आणि अंकिताच्या जवळ येऊन तिला हृदयाशी लावले. संदीप घाबरला होता, परंतु त्याच्या मते त्याने कोणतेही चुकीचे काम केलेलेच नव्हते. एका गुन्हेगाराला धडा शिकवला होता त्याने. आपल्या भाचींची अब्रू वाचवलेली होती. या घटनेने पूर्ण घर स्तब्ध झालेले होते. अचानक बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या शरदच्या हातांची हालचाल सुरू झाली. त्याने उठण्याचा प्रयत्न केला. संदीप घाबरला आणि पुन्हा त्याच्याशी दोन हात करायला सज्ज झाला. परंतु शरदच्या मनात तसे काही नव्हतेच. तो जे घडलं त्या गोष्टीला अजूनही समजू शकला नव्हता. त्याने हाताने मानेवर लागलेल्या चाकूंचा अंदाज घेतला. आपण मरणाच्या दारात आहोत हे त्याच्या लक्षात आलेच होते. त्याने मानेतील चाकू खुपसून काढला तशी रक्तांची एक मोठी फवारणी झाली. ते बघून इतका वेळ धक्क्यात असलेल्या अंकिताच्या तोंडातून एक मोठी आरोळी बाहेर पडली. ती शुद्धीत आली होती. शरद काकांची अवस्था पाहून तिचे हृदय छिन्नभिन्न झाले होते. ती धावत त्याला सांभाळण्यासाठी पुढं जाऊ लागली होती. संदीपने तिला पकडून ठेवले. अंकिता म्हणाली, सोड, सोड मला काका, असे मोठमोठ्याने ओरडत रडत ती त्यांच्या दिशेने जाण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करू लागली होती. शरदने एक हात तिच्याकडे दाखवला. जवळ येऊ नको असा इशारा करत तो पुन्हा खाली कोसळला होता. तशी ती संदीपचा हात पूर्ण शक्तीनिशी झटकून त्यांच्याकडे धावत गेली. अंकिता म्हणाली, काका, काका, असे मोठमोठ्याने ओरडत किंचाळत तिने त्यांचा चेहरा हातात घेऊन त्याला उठवण्याचा प्रयत्न नक्की केला. परंतु शरद आता त्या शरीरात थांबलेलाच नव्हता. तो त्याच्या गुन्ह्यांपेक्षा मोठे प्रायश्चित्त करून आपले काम संपवून पापमुक्त होऊन निघून गेलेला होता. कुमुद आणि संदीपला समोरचे दृश्य पाहून काहीच कळेनासा मार्ग नव्हता. संदीप म्हणाला, तू या गुन्हेगाराच्या नावाने का रडतेस अंकिता? अंकिता म्हणाली, कोण गुन्हेगार? अरे तो माझा काका आहे. ओरडत तिने त्याला उत्तर दिले आणि पुन्हा शरदकडे बघत हळुवारपणे म्हणाली, मला सोडायला आला होता. मी त्याला चहा बनवणारच होते की मी उंदीराला घाबरले म्हणून माझी मस्करी करत होता. पहिल्यांदाच मी त्याला एवढं हसताना पाहिलेलं होतं. किती छान वाटत होतं ना? काका बोल ना, हस ना, हस ना माझ्यावर एकदा. तिचं ते बोलणं संदीपच्या मनात भयंकर वेदना निर्माण करून गेलेलं होतं.
आपल्याकडून खूप मोठा गुन्हा झाला आहे हे लक्षात येऊन त्याच्या डोळ्यातील पश्चातापाचे अश्रू बनून बाहेर पडू लागले होते. भीतीने त्याच्या हृदयात कप सुरू झाला. शरीर थंड पडले होते. तो जागीच बसला. कुमुद तोंडावर हात ठेवून थक्क झाल्याने चेहऱ्यावर त्या दृश्यांकडे बघत असावे गाळू लागली. अंकिताच्या जवळ जाऊन तिने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. तशी ती मामीला बिलगून मोठमोठ्याने रडू लागले. काही वेळाने पूर्ण घरात स्मशान शांतता झाली. तिघेही एक एक टक त्या मरून पडलेल्या शवांकडे पाहत होते. पुढं काय करावे याचे उत्तर तर कोणाकडेच नव्हते. फक्त शरद मरण्याचं दुःख नव्हतं, तर संदीपलाही आता फाशी होईल याचीही काळजी वाटत होती. अंकिता म्हणाली, या सगळ्याला मी कारणीभूत आहे. त्यामुळे मी पोलिसांना सांगेल की हे माझ्याकडून घडलेलं आहे. दोघेही तिच्याकडे आश्चर्याने बघू लागले होते. तू जाणार जेलमध्ये आणि मी घरात बांगड्या भरून बसू का? संदीप तिच्यावर ओरडत म्हणाला. अंकिता म्हणाली, अरे मग काय करायला पाहिजे आपण आता? लहानपणापासून मी तुमच्यासाठी फक्त दुर्दैवीच घेऊन आलेली आहे. माझ्यामुळे तुझा जॉब गेला, घर गेलं. मी तर इतकी अपशकुनी आहे की माझ्या आईवडिलांना सुद्धा माझ्यामुळेच इतक्या लवकर देवाने बोलून घेतलेलं असं मला वाटत आहे. ती बोलतच राहिली. तू मला परदेशात पाठवत होतास ना, ते सुद्धा मी माझ्या हट्टीपणामुळं नाही ऐकलं. गेले असते तर आज ही वेळ आलीच नसती ना, असे म्हणून ती पुन्हा रडू लागली. कुमुद तिला जवळ घेत आणि समजावू लागली. कुमुद म्हणाली, नको रडू, गप्प बस आता. जे झालं ते झालं, त्यात तुझा काहीच दोष नाही आहे. खरं तर कुणाचाच काही दोष नाही आहे. सगळा नियतीचा खेळ आहे. परिस्थितीला जे मान्य होतं तेच झालं. अंकिता म्हणाली, अगं पण त्यांच्या बायको मुलींचं काय मग आता? त्यांना हा काका एकुलता एक आधार होता की, आणि आता ते सुधारले होते. अंकिता हुंदके देत म्हणू लागली. संदीप म्हणाला, मी पोलिसांना फोन करतो. आता आणखीन थांबण्यात काही अर्थ नाही आहे. जितका जास्त वेळ घालू आपण तितकाच आपल्याला त्रास नक्की होईल. संदीप परिस्थितीची गंभीरता ओळखत म्हणाला होता. कुमुद म्हणाली, अहो पण तुमचं काय? पोलीस तुम्हाला पकडून नेतील की. तुम्हाला काही झालं तर आम्ही काय करायचं? संदीप म्हणाला, काही होणार नाही तुम्हाला आणि मला सुद्धा नाही. कुमुद म्हणाली, ते कसं काय? संदीप म्हणाला, मी सांगतो ते नीट ऐका तुम्ही. असे म्हणत त्याने एक योजना त्यांना सांगितली, ज्या शरदने अंकितांवर अप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि संदीप वाचायला गेल्यावर त्यांच्यावर चाकू उगारला आणि त्या धकाधकीत त्याला चाकू लागला, अशी खोटी माहिती पोलिसांना द्यायची असे त्याने सांगितले होते. अंकिता म्हणाली, अरे पण मामा, शरद काकांचा आत्मा आपल्यालाच बघत असेल, तो आपल्याला कधीच माफ करणार नाही.
अंकिताने विरोध करत म्हणाली होती. संदीप म्हणाला, मान्य आहे मला की तो आपल्याला बघत असेल, परंतु त्यालाही आपली अडचण कळतच आहे की. तो असता तर कदाचित त्यानेही हेच करायला सांगितले असते आपल्याला. कुमुद म्हणाली, सीता हे सगळं सहन नाही करू शकणार हो. तिने किती विश्वासाने भाऊजींना आपल्याकडून माफी मिळवून दिली होती. ती आपल्याला पुन्हा कधी तोंडही नाही दाखवू शकणार. संदीप वैतागून म्हणाला, मग आता तुम्हीच सांगा काय करायचं ते बरं. पोलिसांना खरं खरं सांगून फासावर चढू का मी? तुम्ही मला सांगा. अंकिता म्हणाली, असं नको ना रे बोलू मामा तू. आपण जे आहे ते खरं खरं पोलिसांना सांगूया ना, जेणेकरून काकांची बदनामीही होणार नाही आणि तुलाही कोर्ट समजून घेईल की. अंकिताने केविलवाण्या स्वरात संदीपला म्हणाला होता. संदीप म्हणाला, आणि सीता बहिणी त्या करतील का मला माफ? नाही ना? दोघी शांत झाल्या. संदीप म्हणाला, माझ्याकडे आणखीन एक योजना आहे ज्यामुळं आपल्याला पोलिसांच्या भानगडीतच पडावे लागणार नाही आहे. खरंच काय आहे? कुमुद एक सकारात्मक उत्साहाने म्हणाली होती. संदीप म्हणाला, आपण शरदच्या शवांची विल्हेवाट लावायची. ऐकायला अशुरी कृत्य वाटत होतं, पण हे दोघांनाही पटण्यासारखंच होतं. कारण यामुळं संदीप पूर्णपणे वाचणारच होता आणि पोलिसांचे लचांडपण मागे लागण्यापासून हे घर वाचणारच होते. बराच विचार करून शेवटी शरदचे शव मागे लावण्याचा त्यांचा निर्धार झाला. रात्रीच त्यांचे शव बांधून गाडीतून दूर कुठेतरी नेऊन पुरवण्याची योजना संदीपने आखलेलीच होती. कंपनीच्या या बिल्डिंगमध्ये फक्त 3च मजले होते. प्रत्येक मजल्यावर 2च फ्लॅट होते. संदीपच्या शेजारी राहणारी व्यक्ती नाईट शिफ्टला गेल्यामुळं वरती काही धोका नव्हता आणि दुसऱ्या मजल्यावर तर गेट हाऊस होते, ज्यात सध्या तरी कोणी राहत नव्हते. पहिल्या माळ्यांवर 2 कुटुंब राहत होती आणि ग्राउंड फ्लोअरवर पार्किंग एरिया होता. शव खाली उतरून गाडीमध्ये टाकण्यापर्यंत थोडा धोका पत्करावा लागणारच होता. शरद अजूनही घरी पोचला नाही, त्यामुळे सीता त्याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करीतच होती, परंतु संदीपने त्याचा फोन आधी स्विच ऑफ करून टाकलेला होता. शरदने ट्रॉफिकमध्ये असताना तिला तो अंकिताला घरी सोडण्यासाठी जात आहे हे कळवलेलंच होतं. त्यामुळं तिनं संदीपच्या घरचा नंबर फिरवला. संदीप शरदचे शव बाळण्यात व्यस्त होता, त्यामुळं कुमुदने फोन उचलला. समोरून सीताचा आवाज ऐकून येताच तिच्या हातातून फोन सटकला. संदीपने इशाऱ्याने तिला विचारले असता तिने खुणवत त्याला कळवले की सीताचा फोन आहे म्हणून. तो धावत फोन जवळ आला. फोन घेत त्याने हॅलो म्हणाला. सीता म्हणाली, हॅलो, कोण भाऊजी? अहो आमचे हे तेथे आले आहात का? संदीप म्हणाला, कोण, शरद का? नाही, तो इथे नाही आला. सीता म्हणाली, अहो पण ते मला बोलले होते की ते अंकिताला सोडायला तुमच्या घरी जात आहे म्हणून. 2 सेकंदासाठी त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली.
त्यांना अंदाज नव्हता की सीताला त्यांच्या इकडे येण्याबद्दल माहिती असेल म्हणून. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि होल्डवर ठेवलेला फोन कानाला लावला. संदीप म्हणाला, अच्छा असं काय, मला माहीत नाही, मी आताच आलेलो आहे. थांबा हा, अंकिताला विचारतो मी. मुद्दामच त्याने अंकिताला विचारण्याचे नाटक केले आणि तो अपेक्षा करत होता की अंकिता समोरून काहीतरी नक्कीच उत्तर देईल म्हणून. परंतु सीताचा फोन आता हे कळाल्यापासून तिच्या गंगा जमुना सुरू झाल्या होत्या. ती काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. कुमुदने संयमसूचकता दाखवत पटकन उत्तर दिले, भाऊजी ना हो, ते तिला सोडायला आले होते, पण घरी नाही आले, खालूनच निघून गेले. संदीप म्हणाला, अच्छा असं होय. सीता म्हणाली, भाऊजी तुम्ही त्याला त्यांच्या कुठल्या मित्रांना विचारून बघा ना, त्यांचा फोन पण स्विच ऑफ येतोय. संदीप म्हणाला, हो हो वहिनी, मी बघतो विचारून, तुम्ही चिंता करू नका. असं म्हणून तो लगेच फोन ठेवून देतो. संदीप म्हणाला, हे काय करून बसलो मी, असे म्हणत डोक्यांवर हात मारत तो खाली बसतो. रात्रीचे 12 वाजून गेलेले होते. संदीपने खाली जाऊन एकदा नीट तपासणी केली. मैदान साफ होते. रात्रीपाळीच्या वॉचमनला फक्त चकवावे लागणार होते. दररोज तो रात्री 1-1:30च्या दरम्यान बिल्डिंगच्या मागे असलेल्या स्टोअर रूममध्ये जाऊन जेवण करत असतो हे संदीपला माहीत होते. त्याला एक योजना सुचली. त्यानुसार चटकन घरी जाऊन तो फ्रीजची झडती घेतो. फ्रीजमध्ये अंकिताने काल परवा प्रसादांसाठी बनवलेले मोदक त्याला दिसतात. त्याच्याजवळ सॅम्पल म्हणून आलेल्या शेतीसाठी उपयोगी पडणाऱ्या काही औषधांपैकी सर्वात कमी धोकादायक औषध तो बाहेर काढतो, जे मोदकांमध्ये मिश्रण करून ते त्या वॉचमनला नेऊन देतो, जेणेकरून तो अचेत होऊन कमीत कमी काही तासांसाठी का होईना संदीपचा मार्ग मोकळा होईल. ठरल्याप्रमाणे योजना अंमलात आणली जाते. शरदचे शव तो अशा प्रकारे बांधतो की जरी कोणी बघितले तरी साचलेला कचरा किंवा आणखीन कुठल्या गोष्टींचा भास होईल आणि आपल्या खांद्यांवर टाकून खाली यायला निघतो. गाडीजवळ येऊन पुन्हा एकदा कोणी पाहिलं नाही याची तो खात्री करून घेतो. डिक्कीमध्ये त्याचे शव कसेबसे चेपून तो बाहेर निघतो. मुळात तो राहत असलेली ती कंपनीची बिल्डिंगही अशाच ठिकाणी होती जेथे आसपास जंगल होते. त्यामुळे शरदच्या शवची विल्हेवाट लावणे त्यांच्यासाठी फार कठीण नव्हते. रस्त्यात येऊन त्याने एक अशी जागा पाहिली जिथे त्याचे शव पुरले जाऊ शकत होते. सोबत आणलेले कुदळ काढून त्याने खालीच गोलगट्ट असलेल्या एका भूभागाला आणखीनच गोलगट्ट करून त्या शरदला पुरले आणि वरतून माती टाकून चोपून चोपून घेतले.
कोणत्याही संशयाला आता वाव राहिली नव्हता. निश्वास सोडत तो घरी परतला. वॉचमन अजूनही उठलेला नव्हता. गाडी पार्क करून संदीप बिल्डिंगमध्ये शिरणार तितक्यातच एका कोपऱ्यात लावलेल्या शरदच्या बाईकवर त्याची नजर गेली. संदीप बाहेर गेला त्या दरम्यान कुमुद सर्व घर स्वच्छ करून घेते. रक्ताचा एकही थेंब त्यांना पकडून देण्यासाठी पुरेसा होता. त्यामुळे तिने सगळ्या खाणाखुणा मिटून टाकल्या. शरदच्या बाईकजवळ उभा राहून चिंतित चेहऱ्याने संदीप तिची कशी विल्हेवाट लावायची याचा विचार करत असतो. तेवढ्यातच त्याच्या लक्षात येते की बाईकची चाबी कदाचित शरदच्या खिशात गेली असावी आणि तो भयंकर विचारात येतो. घरी एकदा घरी जाऊन चौकशी करावी म्हणून तो वर येतो. घरात शिरताच वेड्यासारख्या चाव्या शोधू लागतो. कुमुद विचारते, अहो काय शोधताय तुम्ही? संदीप म्हणाला, चावी, बाईकची चाबी. अगं शरदची बाईक खालीच आहे. सगळं भांडं फुटून जाईल, तो तिच्या कानाजवळ फुसफुसतो. हे ऐकून लगेच तीही चाबी शोधू लागते. शरदची एक सवय होती, कोणत्याही परिस्थितीत गाडीची चाबी नेहमी त्याच्या हातात असे. अंकिताची आरोळी ऐकून तिला बघायला गेला तेव्हाही ती त्याच्या हातातच होती. परंतु संदीपला शव बांधताना चाबी त्याच्याजवळ सापडलीच नव्हती. त्यामुळं कुठं आजूबाजूला पडली आहे का ते पाहण्यासाठी त्यांनी वाकून इकडं तिकडं शोधण्याचा प्रयत्न केला होता. अंकिता थकल्यामुळं आपल्या बेडरूममध्ये जाऊन पडली होती. तेथे तिचा डोळा लागला होता. तिला विचारण्यासाठी संदीप आत गेला असता त्याने जे पाहिलं ते कोणालाही थक्क करून सोडणारेच होते. अंकिता आपल्या हातात एक चाबी घेऊन झोपली होती, जिला गणपती बाप्पांचं किचन लावलेलं होतं. अर्थातच ती त्याच बाईकची चाबी होती. अंकिताने एकतर गणपतीचे किचन होते म्हणून आणि दुसरं म्हणजे शरद काकांची शेवटची आठवण म्हणून जवळ जपून ठेवलेली होती आणि त्या चावीला बघता बघताच ती झोपी गेली होती. संदीपला हे बघून तिच्या मूर्खपणाची कीव आली. त्याने झटक्याने तिच्या हातातून ती चाबी काढून घेतली आणि तळकन खालच्या दिशेने निघून गेला. जाताना दारात शरदची चप्पलही त्याच्या नजरेस पडली. अरे देवा, अजून काय काय बाकी आहे असं म्हणत त्याने ती चप्पलही उचलली. आता बाईकची विल्हेवाट कशी लावायची तो त्याच विचारात बाईक घेऊन बाहेर निघून गेला. संदीपने दिलेल्या झटक्याने अंकिताची झोप मोड झालीच होती. त्यामुळे ती उठून बसली. उठताच क्षणी तिला समोर शरद रक्ताने माखलेल्या अवस्थेत बसलेला दिसला. ती जोरात किंचाळली. हे ऐकून कुमुद तिच्या बेडरूममध्ये जाऊन आली. कुमुद म्हणाली, काय झालं गं अंकिता, का ओरडलीस, घाबरली का तू? अंकिता म्हणाली, तोंड दोन्हीही हातांच्या मागे लपवत, काका, काका. कुमुद म्हणाली, काका कुठं आहे गं? बिथरलेल्या अवस्थेत अंकिता म्हणाली, तो तो बघ, मला बघतोय. कुमुद म्हणाली, इथे कोणी नाही बेटा, तुला भास झालेला असेल. असे म्हणत तिने तिला जवळ घेतलं आणि हलके हलके थोपटू लागली.
अंकिताने चेहऱ्यावरचा हात काढून तिकडे पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु यावेळी तिथे कोणीही नव्हते. ती पुन्हा डोळे बंद करून मामीच्या कुशीत अश्रू गाळू लागली होती. शरदच्या खुणांचा तिच्या मनावर गंभीर परिणाम झालेलाच होता. कुमुदही खूप घाबरलेली होती, परंतु अंकिताला सांभाळण्याची जबाबदारी तिची होती, म्हणून ती स्वतःचं सगळं दुःख आणि भीती लपवत होती. संदीप बाईक घेऊन जंगलात दूर येऊन पोचला होता. अचानक बाईकच्या टायरमध्ये काहीतरी जाऊन ते पंक्चर झाले. बाईक थांबवतच त्याने खाली उतरून पाहिले तर दोन्हीही टायरमध्ये खिळे घुसलेले होते आणि दोन्हीही चाक पंक्चर झालेली होती. त्याने हेल्मेटची काच वर करत आजूबाजूला पाहिले. भयान जंगल, तो त्या रस्त्यांवर एकटाच होता. तो घाबरला. भीतीने त्याने काच पुन्हा खाली केली. अचानक झुडपाच्या आडून काही मवाली बाहेर पडले. हसत हसत ते त्यांच्या जवळ आले. हे माल निकाल, यातील एक म्हणाला. संदीप म्हणाला, माल नहीं आहे, मेरे पास कुछ नहीं है. आधीच घाबरलेला संदीप आणखीनच घाबरला होता. ये तलाशी लो इसकी, त्याचा म्होरक्या ओरडला. संदीप घाबरत म्हणाला, रुको, ये बाईक ले लो, हा बाईक ले लो बाईक. म्होरक्या हसू लागतो. तसे बाकीचेही हसू लागतात. साला ये तो कभी सोचा ही नहीं था, ले लो रे बाईक, डाल दो टेम्पो में, असे म्हणत त्याने बाईक उचलायला लावली. त्याची झडती घेतली असता त्यांना काहीच सापडले नाही. साला ये तो अपने से भी बडा लुख्खा है, झडती घेणारा म्हणाला. सगळे चोर जोरजोरात हसू लागले. ए शाणे, चल हेल्मेट निकाल, त्यातील एक म्हणाला. चांबी चिंदी पुरा नंगा करेंगा क्या इसको, छोड दो. म्होरक्याच्या दयाळूपणामुळं संदीपच्या डोक्यावरचे हेल्मेट डोक्यातच राहिले. त्यामुळे त्याचा चेहरा ते पाहू शकले नाही. ये चल चल मेट्रो सिटी ले, म्होरक्या आदेश देतो. बाईक डेपोमध्ये चढून ते निघतच असतात की संदीप भीत भीत त्यांच्या म्होरक्याला विचारतो. संदीप म्हणाला, भाई क्या आप मुझे भी मेट्रो सिटी मॉल के पास छोड दोगे क्या? त्याचे ते म्हणणे ऐकून सगळे पुन्हा हसू लागतात. साला ये तो अपना ही बाप निकला. चल चल बैठ पीछे, क्या नाम बोला अपना? शरद. संदीपने डोक्यात काहीतरी विचार करून आपले खोटे नाव सांगितले होते. सगळे जोरजोरात हसू लागतात. मेट्रो सिटी मॉल संदीपच्या सोसायटीपासून खूप दूर असते, परंतु तिथल्या तिथे त्याने डोक्यात आणखीन एक योजना बनवलेलीच असते. कधी ना कधी पोलीस शरदचा शोध लावत या बाईक चोराला पकडतीलच आणि त्यामुळं हे गुंड त्यांच्या खुणामध्ये फसवण्याची दाट शक्यता आहे. दुसरं म्हणजे स्वतःचं घर विरुद्ध दिशेला असल्याचे सांगून त्यांना भ्रमित केलेले बरे. तसेच तेथून रिक्षा मिळणंही सोपं होतं. त्याने स्वतःचे नावही शरद सांगितले, जेणेकरून पोलिसांच्या चौकशीत त्यांचे नाव येणार नाही म्हणून.
मेट्रो सिटी मॉल येण्याआधीच संदीप उतरला. त्याला सोडून ते गुंड मेट्रो सिटी मॉलजवळच्या झोपडपट्टीत टेम्पो घेऊन निघून गेले. संदीपने मेट्रो सिटीजवळ जाऊन तेथे उभ्या असलेल्या एका रिक्षावाल्याला आपापल्या घरी सोडण्यास सांगितले होते. रिक्षाही त्याने सोसायटीच्या गेटपासून फारच दूर थांबवलेली, जेणेकरून रिक्षावालासुद्धा त्यांचा पत्ता कोणाला सांगू शकणार नाही म्हणून. उतरल्यावर त्याच्या लक्षात आले की त्याच्याकडे पैसे नाही आहेत. जवळचे हेल्मेट रिक्षावाल्याच्या हातात टेकवत तो निघून गेला. 30 रुपयाच्या बदल्यात 500 रुपयांचे हेल्मेट घेऊन तोही खुश झाला. दुसऱ्या दिवशी जो हंगामा व्हायचा होता तो झालाच. शरद गायब झाल्याची खबर सर्वत्र पसरलेलीच होती. पोलिसांनी चौकशी सुरू केली. सर्वात आधी धाड संदीपच्या घरांवर पडली. अर्थातच त्याला शेवटचे अंकिताने पाहिलेले सीताने पोलिसांना सांगितले होते. त्यामुळं चौकशीसाठी पोलीस संदीपच्या घरी येऊन पोचलेले होते. कसली गडबड व्हायला नको म्हणून संदीपने आज मुद्दामच ऑफिसची रजा घेतलेली होती. अंकिता तापाने फणफणली होती. पोलिसांनी त्यांचे कारण विचारले असता काल प्रवासात जास्त भिजल्याने ती आजारी पडली असे कारण कुमुदने त्यांना दिले. अंकितामध्ये बोलण्याची जास्त काही शक्ती नव्हती म्हणून तिने दिलेली उत्तरे पोलिसांच्या समजण्यापलीकडचीच होती. त्यामुळे त्यांनी संदीप आणि कुमुदला कालच्या घटनेबद्दल सविस्तर चौकशी केली. दादरला अंकितांबरोबर झालेली शरदची भेट आणि त्याने त्याला आणून सोडले हे सर्व त्यांनी पोलिसांना जसेच्या तसे सांगितले. फक्त एकच खोटं त्यांना पोलिसांना सांगावं लागलं, ते म्हणजे तो काल अंकिताला सोसायटीच्या बाहेर सोडून गेला. त्याची जबानी घेऊन पोलीस निघाले आणि खाली वॉचमॅनजवळ जाऊन चौकशी करू लागले होते. परंतु तो रात्रपाळीचा वॉचमॅन होता हे कळताच हवालदाराला सांगून पोलीस अधिकाऱ्याने रात्रीपाळीच्या वॉचमॅनला चौकशीवर बोलवून घेण्यास सांगितले होते. पुढील चौकशी करण्यासाठी पोलीस संदीप आणि शरद काम करत असलेल्या कंपनीमध्ये गेले. तेथून त्यांना खास अशी माहिती मिळालेलीच नाही. फक्त शरदने संदीपच्या परिवाराला याआधी जो काही त्रास दिला होता त्याबद्दल पोलीस नव्याने कळालेलेच होते. चौकशीत जाऊन त्याने लगबगत शरदच्या क्रिमिनल रेकॉर्ड तपासला, ज्यात त्यांना शरदच्या 2 वर्ष सक्त मजुरीच्या शिक्षेबद्दल कळालेले होते. पोलिसांनी लगेच संदीपला चौकशीवर बोलावून घेतले होते. सोबत शरदची पत्नी सीता हिलाही पोलिसांनी चौकशीवर बोलावून घेतले. मुळात ज्या व्यक्तीने काही वर्षांपूर्वी तुमची पत्नी आणि भाची यांचे अपहरण करून विनयभंग करण्याचा प्रयत्न केला तो व्यक्ती पुन्हा तिला सोडायला कसा येऊ शकतो आणि मुळात ती त्याच्याबरोबर आलीच कशी?
पोलिसांनी हा कदाचित साहजिक असा प्रश्न विचारला होता, ज्याचे उत्तर सीताने सविस्तरपणे त्यांना दिलेले होते. संदीपनेही हो मध्ये हो मिळवत तिच्या त्या सर्व कथनाला संमती दिली. अर्थातच पोलिसांचे समाधान तेवढ्यानेच होणार नव्हते, परंतु तरीही जो व्यक्ती पश्चाताप करण्यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू शकतो त्यांच्यामध्ये नक्कीच सुधार झाला असावा असे त्यांचे मत होते. दरम्यान रात्रपाळीचा वॉचमन चौकीत येतो, ज्याला पाहून संदीप भयभीत होऊन जातो, कारण त्याने शरदला नक्कीच अंकिताबरोबर वर जाताना पाहिलेले असणार हे त्याला वाटत होते. पोलिसांनी वॉचमनची खडतर चौकशी सुरू केली होती. शरदचा फोटो दाखवत त्याने त्याला विचारले, इनको कल तुम्हारी सोसायटी में तुमने देखा था क्या? नीट आठवत त्याने पूर्ण आत्मविश्वासाने पोलिसांना नाही म्हणाला. ते पाहून संदीपचा जीवात जीव आला. पोलीस म्हणाला, देखो, अगर देखा है तो अभी बोल दो, नहीं तो जेल में डाल दूंगा. पोलीस धमकीच्या स्वरात त्याला म्हणाला होता. घाबरून त्याने पुन्हा एकदा फोटो निरखून पाहिला. वॉचमन म्हणाला, अरे हाँ, ये तो वही साहब है ना जो कभी कभी साहब जी के घर पे आते हैं. हे ऐकून संदीपच्या पोटात गोळा आला. आता आपले काही खरे नाही हे लक्षात येऊन त्याचे पाय लटापटा कापू लागले. वॉचमन त्यांच्याकडे बघून म्हणाला, साहबजी ये वही है ना, क्या नाम है? शरद. हाँ वही है तो शरद साहब. एक दिन बाइक लगाने के ऊपर से हमने झगड़ा हो गया था नहीं साहब, आपको याद होगा. आपने ही तो समझाया था मुझे कि बड़े साहब है म्हणून उसको अंदर बाइक लगाने दिया करो. कपाळावरचा घाम पुसत, हा हा वही है, संदीप म्हणाला. वॉचमन म्हणाला, हाँ वही तो, पर साहब कल मैंने इनको सोसायटी में नहीं देखा. दुसऱ्यांदा निश्वास सोडत संदीप परमेश्वरांचे आभार मानतो. पोलीस म्हणाला, अच्छा ठीक है, तुम अभी जाओ, फिर बुलाऊंगा तो आना पडेगा तुमको. पोलीसने ताकदी देऊन त्याला जाण्यासाठी सांगितले. निघताना अचानक संदीपजवळ जाऊन तो म्हणाला, साहब कल क्या मोदक दिया था आपने, ऐसी साली नींद लगी की तू सुबह परिवार ने आके जगाया तब खुली. संदीपच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलीस म्हणाला, इधर आ, क्या बोला तुमने? मोदक? कैसा मोदक? पोलीसने त्याला चिडून जवळ बोलावून घेतले. नाही ते साहब, संदीपमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. पोलीस म्हणाला, तुम्ही गप्प बसा. ए तू बोल रे.
तो माणूस म्हणाला, अरे काहे चिल्लाते हो साहब, हम बता रहे है. ऐसे म्हणून त्याने रात्री घडलेली सगळी हकीकत पोलिसांना सांगितली. एवढ्या रात्री उरलेले मोदक वॉचमनला देण्याचं कारण काय आणि त्यात असे काय होते की ते खाऊन त्याला एवढी गाढ झोप लागली, हा प्रश्न पोलिसांच्या चेहऱ्यांवर उघड उघड दिसत होता. कधी नव्हे तो सीताही आता संदीपच्या संशयाच्या नजरेने पाहत होती. संदीपच्या चेहऱ्याचा रंग मात्र उडून गेलेलाच होता. त्याला समोर फक्त फास दिसत होता आणि त्यावर लटकलेला तो स्वतः दिसत होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.